Snow Music Studio. Snow Music Studio.
इसापूर मध्ये वादळी वाऱ्यानं घातलं थैमान. घरांवरील टिनपत्रे उडाली, संपूर्ण विद्युत पुरवठा खंडित. नागरिक व शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. digras तालुक्यातील इसापूर येथे मंगळवारी 10 जून रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार थैमान घातले. यात अनेकांच्या घरावरील टिनपत्रे उडून गेली, तर मोठमोठी झाडे पडल्याने जनजीवन विस्कळीत होऊन मोठे नुकसान झाले. या वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. गावातील अनेक शेतातील फळबागांचे अतोनात नुकसान झाल्याने बळीराजा संपूर्ण हवालदिल झाला आहे. इसापूर शेत शिवारातील जावेद पटेल, ओम भातुकले यांच्या शेतातील टीन शेड उडून गेल्याने मोठे नुकसान झाले. तसेच गावातील शेतकरी गजानन चिपडे यांच्या शेतातील लिंबू आंब्याचे झाड बुडातून पडल्याने फळबागाचे नुकसान झाले आहे. ग्रामपंचायत इसापूर जवळील मोठा झाड बाजूच्या घरी पडल्याने नुकसान झाले आहे. पुसद digras रोडवरील चक्क उभा असलेला आयचर वाऱ्यामुळे पलटी झाल्याने गाडी मालकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावरील मुख्य लाईनचे विद्युत खांब व तार तुटल्याने पुसद digras मार्गावरील वाहतूक अनेक तास ठप्प होती. यामुळे संपूर्ण गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. तसेच गावातील अनेक घरावरील टीनपत्रे उडाल्याने नागरिकांचे फार मोठे नुकसान झाल्याने गावातील नागरिक व शेतकरी नुकसान भरपाईची मागणी प्रशासनाकडे करत आहे. प्रशासनाकडून मंडळ अधिकारी उदयभान ठाकरे, तलाठी प्रणेश दुधे, ग्रामपंचायत सचिव DA Ingale व गावाचे सरपंच गजानन गावंडे यांनी गावाची पाहणी केली आहे. 7tvnews, यवतमाळ.
माझं पूर्ण नाव गजानन भगवानराव चिपडे, इसापूर राहणार. हे जे नैसर्गिक नुकसानी झाली आंब्याची, लिंबूची, हे शासनाकडून मदत मिळण्यात यावी.
आज 5 वाजता हव्यामुळे जे गावातील नुकसान झालेलं आहे, त्या गावातील 80% घरावरील टिनपत्रे उडून गेलेले आहे आणि गावातील घरावर काही झाडंसुद्धा पडलेले आहे. आम्ही गावातनी फिरलो असता शेतातील पोल आणि विद्युत तारेचे सुद्धा खूप नुकसान झालेले आहे, पोल पडलेले आहे. तरी शासनाला एवढीच विनंती आहे की बा गावातील जे आर्थिक लोक, गरीब लोक आहे, त्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यात यावी ही विनंती.